नमस्कार, मी काजल खूप खूप मनापासून तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण स्टायलिश हेअर बँड कसा बनवायचा ते शिकणार आहोत घरच्या घरी. तर मशीनवर पण बनवू शकतो, बिना मशीनचाही आपण बनवू शकतो हाताने शिलाई टाकून. तर असं सेम टू सेम असा आज आपण स्टायलिश हेअर बँड बनवायला शिकणार आहे. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे मी आधी बनवलेले हेअर बँड्स आहेत माझे. तर आत्ता आपण या साडीच्या कपड्यापासून हेअर बँड बनवणार आहे. सिल्कमधली साडी आहे. तीन इंच विड्थ घ्यायची म्हणजे रुंदी, आणि उंचीला पंधरा इंच घ्यायचं मोजून. आता हे उलटं करायचं, जे सवची साडीची बाजू आहे ते आतल्या साईडने गेली पाहिजे आणि उलटी बाजू वरच्या साईडने आली पाहिजे. एका साईडून शिलाई टाकून घ्यायची व्यवस्थित. शिलाई टाकून झाल्यावरती आपल्याला जे साईडचं थोडं थोडं खराब आलं असेल तर ते थोडं कट करून घ्यायचं, कमी जास्त कपडा होऊ शकतो. त्यानंतर सेफ्टी पिनच्या साहाय्याने तुम्ही ते फ्लिप म्हणजे उलटं करून घ्यायचं. बघा मी जसं करते तसं सेफ्टी पिनच्या साहाय्याने उलटं करून घ्यायचं. हे इतकं इझी होतं. त्यानंतर पिन काढून आपल्याला आत्ता ह्या रबर बँड जुना आहे माझा, तोच मी घेतलेला आहे. या जागी तुम्ही इलॅस्टिक पण वापरू शकता. हे आतमध्ये टाकून आता पूर्ण रबर बँड त्या साईडला काढून घ्यायचा. त्यानंतर सेफ्टी पिन काढून आपल्याला एक इथं शिलाई देऊन घ्यायची असते. आता हे एका साईडला घालून दोन्ही साईड आपल्याला अर्धा अर्धा इंच आतमध्ये घालवायचे आहेत, जिकडून धागे निघले आहेत ते. मी व्हिडिओमध्ये जसं दाखवते तसं सेम करायचं. तुमच्याकडे मशीन नसेल तुम्ही सुई धाग्याने पण असं करू शकता. असं आतमध्ये घालायचं जेणेकरून ते कडा आहेत ज्या दिसणार नाहीत. आणि आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची आहे. मॅचिंग धागा यूज करायचा म्हणजे ते दिसून येणार नाही. बाहेर मार्केटमध्ये जे भेटतात त्यापेक्षाही घरच्या घरी बनवलेले हेअर बँड जास्त फॅन्सी आणि एकदम व्यवस्थित दिसतात. बाहेर उगाच आपण त्याला दहा रुपये देत बसतो, ते आपण घरच्या घरी दोन रुपयामध्ये होऊन जात आहे, दोन पण रुपये नाही जात. तर बघा आपला हे रबर बँड तयार आहे, म्हणजेच बो कसा झालाय.
कसा हेअर बँड झालाय मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे मी आधी बनवले आहेत, माझ्याकडून काही जणांनी विकत देखील घेतलेले आहेत. हे मी दहाला तीन असे विकते, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही विकू शकता. धन्यवाद.